म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाच आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांचा मागणी उभा राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात <laughs> आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताकद आम्हाची इच्छा अगर इथे पक्ष संघटना वाढवली तर त्यांच्या नावा पुढे अगर पदच लावलं लावले नव्हते तर काय करणार निधी कशी देणार तर म्हणून जे काही गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे आपण की प्रशांत जाधव उच्च उमेदवार असते आमदार असते तर भाजपचा दोन हजार एकोणतीस ला असा अजेंडा आहे की भाजपचे सगळे आमदार आमदारबद्दलची भूमिका आमच्या प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतो आहे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे कारण आमची ताकद आहे तळागाळात ताकद वाढते काही दिवसाअगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊचा कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूत निहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती सोबडावर लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या हातचं राखून किती वेळ वर्ष ठेवायचं सव्वा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा का प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची सोबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना मी मंडळीतले पोचईल बघा प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहेत त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह धरतील निकमजी तुम्ही इथे शो बढवडला तर त्यांनी लढवलंच पाहिजे मग अशाला मग महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाण्यामध्ये हो आहोत नेहमी आमचं हातचं राखून असत आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये आता अगर प्रशांत यादवजींसारखे चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषद मध्ये ह्यांना लीड असेल मग ते ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या वस्ती वापरली नाही तर उपयोग काय सर आगामी नगरपालिका जिल्हा समिती मतदार चुकलसाठी काय चुकल समिती जिल्हा त्यासाठी आम्ही तुम्ही त्यावेळी दुसरा पत्रकार परिषदेत थांबा मागताय आज आमच्या प्रशांत यादवजींना भेटण्यासाठी था आलेलो आहे तुम्हाला एवढी ब्रेकिंग न्यूज एकोणीस जून सगळं एकत्र ले। करून तुमच्या मोबाईल थांबेल सुरू आहे कधी जेव्हा आमची भारतीय जनता पक्ष म्हणून सांगितली ताकद आम्ही दाखवू आता आम्हाला कमीच मोजलं जातं कारण आमच्याकडे आमदार नाही सदस्य आमच्याकडे फक्त खासदार आहेत जे राणे हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेलं आहे ते तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नातू साहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी करावं काय आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून किरण सामंतजी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय सामंतजी स्वतः त्यांनी वीस कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार कधी जिल्हा नियोजन मध्ये आम्हाला लोक पाहिजेत ना आम्हालाही आमची तेवढीच ताकती आमचे मत आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशे निवडून येऊ शकत नाही मी तुम्हाला परिस्थिती आहे म्हणून आम्हाला निधी जास्त हवी असेल साहेब चिपळूणला पूरमुक्त करण्यासाठी गेले तीन वर्ष जी मोहीम चालू आहे प्रशासनाचं सा काम चालू आहे फक्त अडलंय असं की मेरिटाईम बोर्डाची हद्द जिथे सुरू होते गोळकोट पासून पुढे त्यासाठी प्रांत अधिकारी तुम्हाला भेटले त्या संदर्भात काय एन सी देऊन टाकणार मी माझं काम फार फास्ट आहे कोकण डोळे थांबायची गरज नाही आता प्रांत अधिकारी भेटले मला मी माझ्या डिपार्टमेंटला सांगून टाकेन एनओसी देऊन टाकणार तर कोकणच्या दृष्टीने आपल्याकडे मत्स्य व्यवसाय आणि बंद यावर्षी मत्स्य महाविद्यालय सुरू हो होत काय होतं म्हणजे कृषी मंत्र्यांची जबाबदारी दुसऱ्यांमध्ये गेलेली होणार तर तो त्या आठवड्यात ही बैठक होणार होती माझा प्रयत्न आहे की ह्याच वर्षी ती बॅच चालू व्हावी त्या दिवशी सगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे पुढच्या मंगळवारी ही बैठक आमची कृषी मंत्र्यांबरोबर ठरलेली आहे बाकी सगळा आमची पार्श्वभूमी तयार आहे माझीही अपेक्षा आहे की लवकर ह्या वर्षी आणि ते आणि नागपूर विद्यापीठ बरोबर ते संलग्न असणार नागपूरवर नाही अल्ट्रा आता जयगडबांधरामध्ये शंभर टक्के तयारी नाही म्हणून अल्ट्राटेकची जे काय जटी आहे तिथे आमची उतरवण्याची ह्या वर्षी तयारी तुमच्या वर्षी आमची राय रत्नागिरी कारण ती फक्त गणेश उत्सवासाठी नसणार की ती रोरो सुरू आतापासून सुरू होणार म्हणजे रोज म्हणजे रोज तिथून मागावरून बोट निघाली इथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदुर्ग मध्ये आली तिथे पॅसेंजर उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंग साठी त्यांना लागणार आणि परत ती झेलो म्हणजे दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता आणि गणपतीच्या एक्सप्रेस सोडलागिरी आता जाहीर केलं ना रत्नागिरी साठी एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला आणि तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल माझ्या चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही याच्यामध्ये म्हणजे हो आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय आम जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंग साठी लोकांनी संपर्क करावं हो। साहेब आपण दाभोळच एक ऐतिहासिक बंदर आहे आमच्या त्याच्यावर खरं म्हंटल तर आम्ही शंभर टक्के समाधी नसलो तरी आमचं त्याच्यावर फार बारकाईने लक्ष आहे खासदार राणे साहेब स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांशी पी आम्ही पीडब्ल्यूडी मंत्री शिवेंद्र राजे आम्ही संपर्कात संपर्कात आमचा खात प्रयत्न की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही त्याच अनुषंगाने राजापूर ते सिंधुदुर्ग बघतो कुटुंबियांचा किंवा तर अपेक्षा आहे की होण्यासाठी बघा चोवीस पासून राणे साहेबांना निवडून दिलं की नाही आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक तीन वर्ष द्या जेणेकरून तुम्हाला जसं रत्नागिरीमध्ये म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आम्ही नव्याऐंशी टक्के आमचं काम पूर्ण केलेलं आहे तसं रत्नागिरी करायला पण आम्ही तेव्हा प्रचारामध्येच सांगितलं होतं जे सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो आमचा आधी शब्द आहे साहेब ठाकरे म्हणतात साहेब ठाकरे म्हणतात की लोकशाही न्यायालयाच्या उमेदवार तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतीक्षित आहे काय पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयात न्यायालयाने लोकशाहीच्या मात्र न्याय दिलेला नाही आता त्यांच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही शेवट्या शे मुलांसारखं बोलणं झालं माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होते तेव्हा सगळं आलवेल होत पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमच्या निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट

बाकी सगळ्याच उत्तर नातू साहेबांनी अतिशय सक्षम दिलेलं आहे फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का वाटायची हे फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं हो। मग बघू विधानसभेमध्ये तिथे पडतात त्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडतात उमटतात साहेब आपण नंतर रत्नागिरीच्या बंदरांचा चांगला विकास केलेला आहे चिपळूणच्या गोळकोट करबवणे केतकी ही जी बंदरं आहेत ही अनेक वर्षे दुर्लक्षित आहेत त्यांच्याकडे तुम्ही काय लक्ष देणार आहात काय एक टप्प्या टप्प्यात तुम्हाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल घेतो आता हरणे बंदर असतील दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत बंदर आम्ही तयार आहे त्याच पद्धतीने हे जे तीन तुम्ही नाव घेतले त्याच्याबद्दल पण आम्ही निधीची तरतूद आहे तुम्हाला बदल निश्चितपणे दिसेल आत्ता सरकारला येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहे आमचा हानी म्हणून पिरियड आत्ताच ना थोडा हळद उकरून दे तुम्हाला काम दिसते जगत चालतं ना चल चालत थँक्यू जय